तर चांगल्या डॉक्टरची क्वालिटी काय आहे ते पाहणं गरजेचं आहे. तोच मला माझ्या आईनं एक वाक्य सांगितलं होतं. आई वडिलांच्या वेळेस मी बसलो असं म्हणलं, आता मी डॉक्टर झालोय रे, मला तुमचा आता आशीर्वाद पाहिजे पेशंट बघण्यासाठी. पण आता असं होणार आहे, तुम्ही गावी आहे, मी तिकडच्याच पेशंटची सेवा करणार, तुम्हाला तर काय फायदा, तुम्हाला काय फायदा. वडील पण होते, आई पण होते. डिग्री घेऊन आलो मी डॉक्टरची, एम डीची, सगळ्याची डिग्री असल्या सगळ्या. अरे आई म्हणली तू डॉक्टर झाला, मला लई समाधान वाटलं. पण म्हणलं अरे मी पुण्यात सेवा करणार आहे, इकडे करणार आहे. मग आई म्हणले अरे प्रत्येक स्त्रीमध्ये मला बघ ना तू. काय म्हणले, प्रत्येक स्त्रीमध्ये कुणाला बघ, मला बघ. वडील म्हणले प्रत्येक पुरुषामध्ये मला बघणार आहे, तू त्यांची सेवा तिथे केली तरी आम्हाला खूप मोठा आनंद होणार आहे. आणि तू असं कर्म कर की आम्हाला त्याचा अभिमान वाटला पाहिजे, स्वाभिमान वाटला पाहिजे, आम्हाला धन्य वाटलं पाहिजे. तू इथं येऊन आमची सेवा करावा असं आम्हाला काय नाही ना, कारण आम्ही एक निमित्त मात्र आहे तुला जन्म देण्यासाठी. परमेश्वराला कर्मभूमी कुठे ठेवली आम्हाला तर काय माहीत आहे, पण आमचे एक भाग्य आहे की तू डॉक्टर झालाय, आम्हाला तेच खूप मोठं आहे आमच्यासाठी. माझ्या लक्षात आले की माझे आईवडील किती महान आहेत, की त्यांनी पण समाजासाठीच मागितलं. नंतर एखाद्या आईवडील म्हणले असते ठीक आहे तू इथंच थांब, गावीच थांब, आमची पण सेवा कर, गावाची पण सेवा कर. आम्हाला माहीत नाही की परमेश्वरानं तुझी कर्मभूमी कुठे ठेवलेली आहे. पण आईने एक वाक्य बोलले, ज्या दिवशी तुझ्या मनामध्ये वाईट भावना येईल, असं इच्छा येईल मनामध्ये पेशंटला लुटण्याची किंवा स्त्रीकडे बघून काय ती वाईट भावना येईल, त्या दिवशी तू दवाखाना बंद कर, मी तुला पोचते. मागून मागून तिनं काय मागितलं. आणि त्याच्यानंतर आई वडिलांचा आशीर्वाद आणि त्याच्यानंतर बाबांचा आशीर्वाद. ह्या दरम्यान माझ्या जीवनात प्रचंड वादळ आले, खूप वादळ आले, सुनामी आले जीवनामध्ये. कारण ज्यावेळेस खूप मोठी गोष्ट निर्माण करायची असते बाबांना, नीतींना.